Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
महात्मा फुले चौकात भीषण अपघात, ट्रकने उडवले 7 ते 8 नागरिक, राजकीय नेत्यांची घटनास्थळी धावपळ. अहिल्यानगर शहरातील महात्मा फुले चौकात आज 3 जुलै रोजी सायंकाळी भीषण अपघात घडला. MH 14 LB 3947 क्रमांकाच्या भरधाव ट्रकने तब्बल 7 ते 8 जणांना उडवले. अपघातात अनेक दुचाकीस्वार गंभीर जखमी झाले असून परिसरात एकच गोंधळ उडाला. अपघातानंतर काही क्षणात घटनास्थळी आरडाओरडा आणि भीतीचे वातावरण पसरले. अपघात एवढा भयानक होता की काही जखमींची स्थिती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. प्रत्यक्षदर्शींच्या मते ट्रक चालकाला अचानक फिट आल्याने त्याचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि हा भेसूर प्रकार घडला. घटनास्थळावर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते गुड्डू खताळ, नगरसेवक व इतर स्थानिक मान्यवर तातडीने धावले. नागरिकांनी रुग्णवाहिका व पोलिसांना तातडीने बोलावून जखमींना रुग्णालयात हलवले. महत्त्वाच्या चौकात वाहतूक नियंत्रणाची कोणतीही व्यवस्था नसणे, वाहने अराजकपणे धावणे आणि नागरिकांच्या सुरक्षेला प्रशासनाने केलेल्या वारेवर सोडणे यामुळेच असे भीषण प्रकार वारंवार घडत आहेत. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
आज या ठिकाणी मार्केट यार्ड परिसरातील महात्मा फुले चौक या ठिकाणी आयशर गाडीकडून मोठा अपघात या ठिकाणी घडला. परंतु हा अपघात घडत असताना जीवित हानी मात्र कुणाची झाली नाही. हे सगळ्यात मोठं या ठिकाणी त्यातलं यश आहे की या ठिकाणी महात्मा फुले चौकात अचानक ड्रायव्हरला फिट आल्यामुळे आयशर गाडी ही भरधाव वेगाने जात असताना महात्मा फुले चौक या ठिकाणी काही फोर व्हीलर आणि जवळजवळ 10 ते 12 टू व्हीलर याला तिने चिरडलं. पण या चिरडल्यामुळं या ठिकाणी गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. परंतु सर्वात मोठं देवाची या ठिकाणी मोठी कृपा सगळ्यांवर झालेली आहे आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारची जीवितहानी या ठिकाणी झालेली नाही. या संदर्भात माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांच्याशी इथल्या नागरिकांनी संपर्क साधल्यानंतर त्यांनी या ठिकाणी आम्हाला पाठवलं आणि ताबडतोब पोलीस प्रशासनाला याची माहिती दिली आणि या ठिकाणी पोलीस सुद्धा येत आहेत अशा पद्धतीची माहिती माननीय आमदार संग्राम भैया जगताप यांनी दिलेली आहे. सगळ्यात या ठिकाणी सगळ्या या नागरिकांवर देवाची मोठी कृपा झालेली आहे की या ठिकाणी कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. 10 ते 12 गाड्या चिरडण्यात आलेल्या आहेत. मोठा रहदारीचा हा भाग आहे, परंतु या ठिकाणी अशी अचानक घटना घडली, ड्रायव्हरला फिट आली आणि भर चौकात गर्दी या ठिकाणी ही अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. पण इथून पुढच्या काळामध्ये निदान आपले ड्रायव्हर ठेवत असताना त्यांना अशा पद्धतीचा कुठला आजार आहे का याची मालकाने शहानिशा करावी आणि येणारे जे काही मोठे प्रसंग असतील तर हे टाळण्यात यावे अशा पद्धतीचं या ठिकाणी निवेदन करतो आणि थांबतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.